माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजले आहेत आता आठ आणि आले आहे कामावर. तर झाला का तुमचा चहा पाणी आणि नाश्ता? माझा पण आता चहा वगैरे झाला, नाश्ता झाला आणि कामावर आले. तर मला चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. आ आठ वाजत आलेत आता. तर आज काय पाऊस नाही आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे पण पाऊस नाही आहे बाहेर. अशी छत्री वगैरे आणली मी. तर कसे आहेत, बरे आहेत ना? मी पण बरे आहे, मस्त मजेत. मस्त मजेत तर नाही, पण बोलायचं तसंच आता काय करायचं. नाश्ता झाला माझा, पोहे खाल्लेत नाश्त्याला. तर जायचं आहे आता कामावर. मला कामावर जायच्या आधी थोडं बोलावं, पाच मिनटं जावं कामावर म्हणून इथं थांबले आणि बोलते. तर बघत जा व्हिडिओ, कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की आणि सपोर्ट करा, आपल्याला सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि व्हिडिओ टाकते म्हणजे त्याच्या मागं म्हणजे आपल्याला वाटतंय दोन पैसे आपल्याला भेटायला पाहिजेत, असं आहे ना. दीड वर्ष होत आलं आहे चॅनल काढलेलं, सुरू केलेलं, पण वेळेवर व्हिडिओ टाकत नाही, त्याच्यामुळं ते काय म्हणजे पुढं गेलंच नाही अजून, म्हणजे टाईम त्याचा पूर्ण झालाच नाही. तर आपल्याला टाईम पूर्ण करायचा आहे आता ठरवलं आहे, रोज आता एक दोन एक दोन व्हिडिओ टाकणारच आहे मी कसे पण. आणि फक्त तुम्ही सपोर्ट राहू द्या तुमचा, बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता घेते काम करून. दिवसभर इकडे कामातच असते आणि मग संध्याकाळी घरी जाते. सहा वाजतात घरी जायला मला. बसले असते इथं, पण आता इथं बसायला जागा नाही, बसून बोलले असते, नाही उभं राहूनच बोलते. आणि इकडे शिडीवर बसले असते, पण तिकडे अंधार आहे सगळा, मग काही बघ दिसणार नाही व्यवस्थित. तर रात्रीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं कपाट वगैरे आणलं मस्तपैकी. आणि कसं वाटतंय कपाट नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मला तर खूप आवडलं. पहिली बार काहीतरी वस्तू घेतली ना म्हणून मला भारी वाटलं. आणि तुम्हाला आवडलं का नक्की सांगा कसं वाटतंय. आणि कलर मला तो आवडला, ग्रे कलर, म्हणून मी तो घेतला. तर तुम्हाला आवडलं का नक्की सांगा कमेंटमध्ये. अजून म्हणजे अजून पण आपल्याला काही वस्तू घ्यायच्या, पण आता नंतर अजून थोड्या दिवसांनी. अजून सोफा घ्यायचा आणि फ्रीज घ्यायचं. तर बघू आता जसे पैसे येतील तसं घेऊ. आपल्या जीवाची हौस आपणच करायची, आपल्याला काय लागतंय ते आपणच घ्यायचं असं आहे. आता सोफ्याची बऱ्याच दिवसाची हौस आहे, पण आता सोफा घ्यायचा आहे, पण आत्ताच कपाट घेतल्यामुळं आता सध्या काही पैसे नाही, त्याच्यामुळं बघू आता सोफा नंतर घेऊ. वाटलंच तर फ्रीज अगोदर घ्यावा लागेल. भाजीपाला खराब होतो, भाजी नेलेली मग ते खराब होते, दूध पण खराब होतं. आणि जुनं फ्रीज होतं ते विकून टाकलं मी, आता नवीन घ्यायचं आहे. बघू आता हप्त्यावरच घेऊ, दोन हजार रुपये असा हप्ता बसेल बघू. म्हणजे रोख पैसे म्हणजे नाही येत आपल्याकडे तेवढे रोखने घ्यायला, तर हप्त्यावर बसल दोन हजार रुपये अठराशे रुपये असा हप्ता. तर मग म्हटलं बघा हप्त्यावरच घे. भाजी नेलेली सगळी मग ती खराब होते ना बाहेर ठेवलेली, आणि दूध खराब होतं. फ्रीज असलं म्हणजे आपण भाजीपाला सगळा फ्रीजमध्ये ठेवतो, दूध पण ठेवतो फ्रीजमध्ये, त्याच्यामुळं मग ते फ्रीजची गरजच आहे. असं आहे, पहिलं फ्रीज घेईन आणि नंतर सोफा घेणार, असं करणार आता. चला मग आता बोलते नंतर, जाते कामावर. चला ठेवते. चाललंय, झालंय का जेवण दुपारचं? आणि माझं पण जेवण झालं आहे दुपारचं. आणि आज सकाळपासून एवढं वारं सुटलंय ना, तर एक मिनिट फोन आलाय त्याच्यामुळं कट केला व्हिडिओ. आणि जेवण वगैरे झालं माझं, आणि खाली जाणार होते थोडं बसायला, पण खाली म्हणजे गेले जाऊन आले आणि एवढं वारं सुटलंय ना, बापरे बाप, बसू वाटत नाही खाली, त्याच्यामुळं मग वरती आले मी. एवढं जोरात म्हणजे गावच्यासारखं वारं कसं दिसतंय, अंधार दिसतंय. तर तुमचं झालंय का जेवण दुपारचं? माझं तर झालंच आहे. तर म्हटलं बसावं जरा खाली जाऊन, तर कशाचं काय, आले परत वरती. आणि बसल्या बसल्या एक डोक्यात विचार आला, तर मला दाखवते काय बनवते मी. आता विसरले बरं का बनवायचं, पण म्हटलं बघू. चालले ते म्हटलं खाली बसावं थोडंसं आणि हे विणावं. काय लोकरीचं कुठं गेलं, हे बघा, दुकानातून हे सुई आणली, हे धागा आणला, दोन दोनच कलर आणलेत, लाल आणि हिरवा. तर म्हटलं बरं आपला टाइमपास थोडा वेळ भेटला तर विणायचं. तर बघा असं विणलंय. ही ही सुई आणली विणायची आणि हे दोन धागे आणले होते, लाल आणि हिरवा. तर बघू आता जमतंय का. तरी मी एवढं विणलंय मी, असं जमतंय का बघा, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि दोनच कलर आहेत ना, तर बघू आता अजून दोन तीन कलर घेईन आणि मस्तपैकी बनवीन. आणि मला काय म्हणजे आता प्रॅक्टिस नव्हती, आता जसं लग्न झालं तसं काय ह्या हातामध्ये नव्हतं. जेव्हा शाळेत जायचे का मी तेव्हा बनवायचे आपल्या मैत्रिणीच्या म्हणजे नादाने, त्या बनवायच्या, तर मी पण म्हणजे शिकले होते, तर बनवायचं आम्ही असं. तर हे बघा कसं वाटतंय, कसं बनवलंय नक्की सांगा. अजून बनवायचं राहिलंय, हे काय बनवायचं काम चालू आहे, पण आपलं रोज थोडं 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 म्हटलं बघू जमतंय का. तर मला तर वाटतंय जमतंय म्हणून, पण तुम्हाला कसं वाटतंय, चांगलं वाटतंय का, छान वाटतंय का, नक्की सांगा. आणि आपल्याला हे म्हणजे कसं ताटावरचं असतं ना, हे बनवायचं आहे, तर कसं वाटतंय नक्की सांगा. हे असं बनवलं दोन कलरमध्ये, अजून दोन तीन कलर घेणार आहे आणि मस्तपैकी असं बनवणार आहे. तर हे बघा, तर आता हातामध्ये सुई घेतली का थरथर हात होतोय, सवय नाही ना त्याच्यामुळं. तर आपलं हळूहळू एवढं विणलंय मी, हे बघा मस्तपैकी असं. तर चला बोलते नंतर, आता जाते वरती कामावर.